विनंती करत होतो की सर्वोच्च न्यायालयातनं निकाल लावून जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगर परिषद, ग्रामपंचायत यांच्या निवडणुका लवकरात लवकर आपण घ्याव्या. आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे डायरेक्शन्स दिलेले आहे किंवा ज्या सूचना केलेल्या आहेत त्यामध्ये प्रमुख बाब अशी आहे की त्यांनी दोन हजार बावीसच्या आरक्षणाप्रमाणे निवडणुका घ्या अशा प्रकारचे डायरेक्शन्स दिलेले आहे. म्हणजेच या महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीसच्या पूर्वी जे सत्तावीस टक्के आरक्षण होतं ते सत्तावीस टक्के आरक्षण या निवडणुकीमध्ये ओबीसी संवर्गाला लागू राहील आणि या चार महिन्याच्या आत या निवडणुका राज्य सरकार घेईल अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. कारण राज्य सरकारसुद्धा वारंवार जे काही मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, संबंधित मंत्री आहे ते सांगत होते की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागल्याबरोबर आम्ही चार महिन्याच्या आत निवडणुका घेऊ. तर त्यांच्याही मताप्रमाणे झालेलं आहे आणि जनतेच्या मताप्रमाणे झालेलं आहे आणि म्हणून चार महिन्याच्या आत या निवडणुका पार पाडून सत्तावीस टक्के आरक्षणाप्रमाणे ओबीसीला प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळेल आणि ओबीसी समाजाला न्याय मिळेल. जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने या सत्तावीस टक्के आरक्षणावरती स्टे दिला होता तेव्हा आम्ही संपूर्ण राज्य पालथं काढून जर हे सत्तावीस टक्के आरक्षण पूर्ववत द्यायचं असेल तर संविधानाच्या दोनशे त्रेचाळीस डी सिक्स आणि दोनशे त्रेचाळीस टी सिक्समध्ये अमेंडमेंट करून पूर्वीप्रमाणे या ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण कायम ठेवावं ही केंद्र सरकारकडे सातत्याने मागणी केलेली आहे. आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा दोन हजार बावीसच्या पूर्वीप्रमाणे निवडणुका घ्या अशा प्रकारचे आदेश दिलेले असल्याने तात्पुरता का होईना पण या ओबीसी समाजाला दिलासा मिळालेला आहे, न्याय मिळालेला आहे असं मी समजतो. आणि याच निर्णयाप्रमाणे भविष्यात हे आरक्षण केंद्र सरकार आणि राज्य सरकार टिकवून ओबीसी समाजाला न्याय देईल अशी अपेक्षा करतो. खरं म्हणजे कसं आहे की तेव्हासुद्धा जी पिटिशन पिटिशनकर्त्यांनी सादर केली होती तीच चुकीची होती. काय की एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून या राज्यामध्ये माननीय केंद्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लागू होतं आणि सुरू असताना एक एकाएक कुणाच्या तरी ते लक्षात आलं की बा याच्यामुळे पन्नास टक्क्याचा मर्यादा ओलांडल्या जात आहे आणि म्हणून इतरांचं नुकसान होत आहे, ती त्यांची चुकीची धारणा होती. कारण पन्नास टक्क्याची मर्यादा ही शिक्षण याच्यामध्ये त्यांनी ते दिलेली होती किंवा नोकरीमध्ये, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था राजकारणामध्ये ती मर्यादा दिलेली नव्हती. परंतु तो वेगळा अर्थ काढता काढता त्या कन्क्लुजनवर पुन्हा पन्नास टक्क्याच्या आतमध्ये असावं, त्याच्याकरता ट्रिपल टेस्ट करावी आणि पन्नास टक्क्यापेक्षा ओबीसीचं आरक्षण जास्त असू नये म्हणून जिथे एस सी आणि एस टीचं आरक्षण हे सत्तावीस टक्क्यापेक्षा म्हणजे पन्नास टक्क्यामधनं सत्तावीस दिलं आपण तर तेवीस टक्क्यापेक्षा जास्त जात होतं, तिथे ओबीसीचं आरक्षण तेवढ्या टक्क्यांनी कमी होत होतं. परंतु आता या निर्णयामुळे सध्या तरी ते सत्तावीस टक्के राहील आणि माननीय सर्वोच्च न्यायालय भविष्यामध्ये सुद्धा ते कायम ठेवेल अशीच अपेक्षा आपण या प्रसंगी करू शकतो.